का रे, खाव लागे, पिव लागे, मालिश कराय गे, पडणार राहते ते.
काय बरे का? 2 तास जाय ना पोरगं रडाय ना, हां? काय बी त्याले, काय दुखी बिकी राहणार का त्यानं? त्याला चांगलं खावाड पेवाड, हां? त्यानं चांगली मालिश कर. आसड पासड का बरं त्याले? सोनासारखं लेकरू ते.
काय नाही नान माय, त्याने मालिश कराय गे, त्यानं खावाय गे, पिवाय गे, बडं होई गे. तरी पडीन राहणार तो, भुकीच राहणार, 2 तास जाय ना, काय करतीस?
हाय अशी मालिश करी तू, हां? पण कोल्ला कडक तर काय राहणार पोऱ्या? सरकतं ती. काय मालिश करी व तू? असं माथावर चांगलं तेल टाको, चांगलं चोयो कौ दूर, हात भरायला भ्यातीस. हां, कोल्ला कडक तर ना पोऱ्या. तेच म्हणता अशी कशी मालिश करी नी? काय व माय, काय बाई आहे तू. हां. दक, शांत होई का नाही माथावर तेल टाकता बरोबर. हां, असं पोटवर चांगलं चोयो चायो दखते ना. अरे बोमट बड कसं दिखाय ना ना कोल्लं कोल्लं. हां, तुला सांगत मी जंगल मा तू तात्या जाई म्हणतं ते गौरा सांगदीस. हां, ते गौरान राग दाब दिसू म्हणतं. काय व माय बाय अर्ध्या पोऱ्या राहतीस.
नाही नान माय, सांगो तुम्ही तात्या तसले काल दिन. हां, तसले काय याद पडी काय जाण. आता काल याद करी सांग दिसू बरं का?
राहू दे, मीच सांग दिसू. हां, काल द्या याद बीत पडी जाई तुले. दक, अशी मालिश करणी पडस. या असं चांगलं हातासले तेल लावो, या पायासले तेल लावो. हां, हे चांगलं पोटले चांगलं चोयो, असं चोयो. हां, असं मुई मुई चोयतीस, चांगला या हात वडो, पाय वडो. रोज सांगस तुला मी, हात वडत जाय, पाय वडत जाय ते ना. हां, लेकरे काय फुकट ना राहतस का? हां, आणि खावाले बी चांगलं लय होतेले, घरनं बनाव काहीतरी. हां, ते सेरेलॅक ना फिरेलॅक ना काय शे ते गंधा बडक डबडाला येतीस आणि त्या खावाडतीस लेकरसले. हां, कराना दुख लागस, अंगमा पाणी नाही.
नाही नान माय, नागलीन पीठ द्यायचे म्हणे, त्यानं पेज करी करी पाजस. रातले कोय मग उठी पडस तो आणि जास्त रडायला लागतस ना, मग त्यासाठी ते सेरेलॅक ना आयता डबा आणि तेलची तेल धीर निघत नाही ना मग. हां, त्यान बापना गच्चे तो भूक सहन होत नाही त्याले.
काय हो माय, रातले उठाना कटाय सोई, कोण गॅस पेटाडी नि कोण कडायटी नि कोण शिजाडी, त्या मग आयता डबडाला येतीस. आमना टाइमले ते असं काही माहिती होतं नाही आमले. हां, चुला पेटाडना पडे रातले 12 वाजता आणि 1 वाजता काय काय बी लेकरे रडेत. पण कधी आमना आयता पाकिट लेनात नाही ना, आयता पुडा मंगाडात नाही. हां, काही कमी होतं का? दल्लास पेन कन पैसा होतात, पण बडं घरच बनाईन खाऊत आणि घरच बनाईन खावाडूत. हां, असं चुलावर बडं दुःख होय घरमा, फुकी फुकी अर्ध्या होत, वल्ल्या काड्या, वल्ला लाकडे, तरी बी लेकरेसले 12 आणि 2 वाजता रांधी रांधी खावाडूत आम्ही. हां, कसा होता आमना जमाना. हां, खाऊत बी आणि कामे बी करूत, दोन दोन भाकरी खाई जाऊत आणि कामे बी तसाच करूत पण. हां, आतेने बाया बाहेरला पुडा लेले खातीस, लेकरेसले बी आयतं खावाडतीस. चुला पेटाळा म्हणजे काही ताण नाही आहे, पण गॅस पेटाळा सुद्धा कडाया दिसले. अंगमा पाणी नाही काय, आणि मग खातीत बी नाही, खावाडतीत बी नाही. काय व माय बाया तुम्ही. ते लेकरू कवायच ना रडी राहणं. म्हणते इतला टाइम या का बरं रडी राहणं, का बरं रडी राहणं? त्यांनी असली बरं जायला होती व. आता तर कता बी उचलस तो शेजारना तो पिंट्या. हां, तो उकलेले जात लेकरूले कवाय बी. हां, देत नको जाऊ ते पाहिन. कता बी दरस तो, त्याला काय अक्कल आहे का? शाळाना पोऱ्या तो, त्याला काय समजत? कता बी दरस, भरा टाकी असली. देव नाही लेकरू कोणा पाहिन, आपणच समायो. तुला काय इथलं बारा गावनं हाय काम रास, हां? लेकरेसले येन त्यांना पाहिन देस.
नाही ना नान माय, मी कपडा धुई राहतो, त्याला टाकेलो झोकामा, तो काढलाय घ्या बैजबरी. हां, म्हणे काही ध्यान नाही, नाही ते मी देत नाही माय कोणा पण लेकरू, सोन्यासारखं लेकरू, मला काय जड होईल ना, मला कुठे इथलं पारागावनं काम आहे. हां.
हां, बस गण बाग करे तू. हां, काय बस तुझ्या आहे का तू कोले? हां, लय ते तेलनी बाटली, आको तेल काढलाय तेमा सरी घेते इथलंस कुत्री मुदाडेल ना, मग तेल टाक देते ना अंगोरी तुझं आणि तुझी दिन होई म्हणे मालिश म्हणे. हां, अरे.
हा, तर आहे तेल.
हा दक, हा असं चांगलं पाठवर तेल टाको, असं चांगलं चोयो या हात वडो या पाय वडो, तो लेकरूला आराम लागस, तो ते असली भरायला निघस. हां, असं काय बडा असली चोय त्यात का असली बहीण. हां, जवळ मला येणे ना असली ना चोया ना, तवय सुद्धा मन माईन मला सांगेल होतं, चादर मा टाक द्यावा बाबा लेकरूले, दोन बायासनी आता त्याने धरल्या ना आणि जोर जोर मा दोन तीन सवा गोल गोल फिराय दिलं का, तवय असली वो मोकी होई जाय. हां, आता न्या बायासले ते बी जमत नाही. हां, बट I तर पाहिजे.
हा नान माय, ते मी ध्यानमा ठेवसू, मला समजीन ना आता काय होई माय म्हणतं दादूले. हां, सोन्या इथला रडी ना माय म्हणतं, 2 तास होई काय होई काय नाही, म्हणून डोकंच चालेल ना.
हां, डोकं नाही ती चालली ना, कधी चालली नाही ते.
हा ना, असं काही बी नका बोला बरं तुम्ही. हां, ऐकेल राहत होतो.
ऐकली राहत होतो, मग काय करशील तू? शेपुटली आती तुमची पुढे मोके करस मी. हां, आईच तेल काय तुला डिपोटासनी मालिश करतेस लय आती ये तू.
नान माय, तुम्ही असं कवा बी काय बी बोलत नका जा बरं का. हां, येऊ द्या त्यातले, मी सांगतच तुम्हाला नाव. हां, तुम्ही आता जास्तीच काय बी बोलायला लाग जायलेत मला. कसं तर पडणार दादू तुन बापरे, येऊ दे त्याला सांगस मी आता लुकडी जास्तीच करायला लाग जायला ते.
येऊ दे, मी बी सांगस ना तेल दोन ना. हां, एवढसा पोऱ्या नाही असली बरा टाकी. कधी होती तू इथली असली बरा की तो दूर. हां, ध्यान ते नाही लेकरू, लेकरू 2 तास रडणं. काय करेन तिथलं? ये जाई, जाई, TV, mobile, हां, येनाशी गप्पा मारू, तेनाशी गप्पा मारू. दारवळ एक माणूस सुद्धा सोडत नाही. बट असले परेड करस, तुला काय पडेल इथली? येणं त्यांना करणे परेड करा नाही, आपलं करणं नको ना. हां, लेकरूंकडे ध्यान देऊ. हां, तडे पुढे चाबऱ्यापणा करस, येल तेले परेड करत फिरस. तुन घर काय रांधन, तुन घर काय खादन, तुन सासू काय म्हणे, तुन सासरा काय म्हणे, हां? या परेड राहतीस का तुले? हां, लेकरू ध्यान दे.
नाही जी नान माय, मी मजाक करन, तू कसं सांगू मी त्यासले? तुम्ही चांगला करताच सांग राहत ना. हां, तुम्हाला नातू तो, तुम्ही चांगलंच शिकायशात सांगशात ना. हां, कशाला सांगू मी? जाऊ द्या का, चला, आपला आपला मराव द्या, काय सांगू नका त्यासले.
हा, ते कशी बोलली नाही मन? जावे आते, लेकरू जपी घे. वय तुला काम्यावर वय. हां, डोकाना ते पत्ता नाही. हां, नाही किती तडोसती शेपुटली का ताने. निघ.